प्रेम कसं असावं? प्रेम एक अशी भावना जी शब्दांमध्ये व्यक्त करता येत नाही. ती व्यक्त केली जात नाही, ती अनुभवली जाते. प्रेम म्हणजे फुलांचा गंध, रंग आणि त्यातील सौंदर्य. प्रेम म्हणजे चंद्राच्या उजेडात होणारी शांती, समुद्राच्या लाटांचा आवाज आणि जणू संपूर्ण जगाच्या हृदयाचा ठोका. प्रेम एक अशी भावना आहे जी जगातील प्रत्येक माणसाच्या जीवनात एकाच वेळी आशा आणि उदासी, आनंद आणि वेदना निर्माण करते. प्रेम कसं असावं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला स्वतःच्या जीवनाच्या अनुभवातूनच मिळतं. या कथेची नायक व्यक्ती म्हणजे नीलम आणि अशोक. नीलम आणि अशोक हे दोन वेगळ्या विश्वात जन्मलेले, पण एका वेगळ्या कारणाने एकमेकांच्या जीवनात आलेले. नीलम एका छोट्या गावी मोठ्या कुटुंबात वाढली होती. तिच्या आयुष्यात निसर्ग आणि माणुसकीचं महत्त्व होतं. तिला अगदी लहानपणापासूनच लोकांना मदत करण्यात आनंद मिळायचा. तिचं एक उत्तम शाळेची शिक्षिका बनायचं स्वप्न होतं. शालेय जीवनातच तिने स्वतःला एक शिक्षिका बनवण्याचा निर्णय घेतला. तिच्या आयुष्यात प्रेम कधीच आलं नव्हतं. कदाचित कारण तिच्या आयुष्यात महत्त्वपूर्ण असं काहीच नव्हतं. तिचा प्रेमाच्या बाबतीत दृष्टिकोन साधा होता. प्रेम म्हणजे विश्वास, एकमेकांना मदत करणं, एकमेकांच्या जीवनाला मूल्य देणं. अशोक दुसरीकडे एक शहरी मुलगा होता. त्याला त्याच्या करिअरची मोठी कास होती. त्याच्या जीवनात प्रेम आणि परिवाराच्या गोष्टींचा फारसा स्थान नव्हता. त्याचं दृष्टिकोन होतं की प्रेम म्हणजे स्वार्थ. त्याच्या जीवनात प्रत्येक गोष्ट हे त्याच्या यशाच्या मार्गावर असावं. अशोक एक खूप महत्त्वाकांक्षी व्यक्ती होता. तो नेहमीच चांगल्या करिअरसाठी, पैशासाठी आणि परिष्कृत जीवनासाठी धडपड करत असे. त्याचा विश्वास होता की प्रेम फक्त एका क्षणाचा असतो आणि ते काळाच्या ओघात हरवून जातं. एके दिवशी नीलम शाळेत एक विशेष शिक्षण कार्यक्रम आयोजित करत होती. शाळेतील शिक्षकांसाठी एक कार्यशाळा आयोजित केली होती, ज्यामध्ये अनेक शहरे आणि गावे येत होती. अशोक एका प्रसिद्ध शहरी शाळेचा शिक्षक होता आणि त्याला या कार्यशाळेचं निमंत्रण मिळालं. त्याच्या जीवनाच्या उद्दिष्टांमध्ये नवे ज्ञान मिळवणं हे महत्त्वाचं होतं, म्हणून तो त्या कार्यशाळेत सामील झाला.
कार्यशाळेत पहिल्यांदा नीलम आणि अशोक यांची भेट झाली. अशोक चांगल्या शाळेच्या शिक्षकांप्रमाणे कार्यशाळेतील सर्व विषयांवर चर्चा करत होता, तर नीलम तिच्या साध्या पण ठाम विचारसरणीने सर्व विषयात योगदान देत होती. त्याच्या दृष्टिकोनापेक्षा नीलमचा दृष्टिकोन थोडा वेगळा होता, पण अशोकला तिचं विचार करणं खूप आकर्षक वाटलं. तिने ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि ज्ञान दिलं, त्याने अशोकला एक नवा दृष्टिकोन दिला. कार्यशाळा संपल्यानंतर अशोकने नीलमला एक चहा पिण्यासाठी आमंत्रित केलं. चहा पिताना त्यांनी एकमेकांच्या जीवनावर संवाद साधला. अशोकने त्याच्या शहरी जीवनाच्या दृष्टिकोनाविषयी सांगितलं, तर नीलमने तिच्या शांत आणि साध्या जीवनशैलीविषयी चर्चा केली. अशोकच्या मनात विचार आला की ती साधी असली तरी किती थोडक्यात थोडक्या गोष्टींमध्ये खुश आहे. नीलमने त्याला विचारलं, तुम्ही विचार करता की प्रेम म्हणजे काय? अशोक थोडा गोंधळला, कारण त्याला प्रेमाची संकल्पनाच अद्याप स्पष्ट झाली नव्हती. त्याला वाटलं, प्रेम हे म्हणजे पळवाट, रोमांस आणि जणू एक आनंददायक भावना असते. नीलम हसली आणि म्हणाली, प्रेम म्हणजे तेच आहे, जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या आसूमध्ये आणि हसण्यामध्ये तुमचं अस्तित्व पाहता. आणि जेव्हा तुम्हाला त्याच्या हृदयात तुमचं स्थान मिळतं. त्यानंतर नीलम आणि अशोक चांगले मित्र बनले. त्यांच्या संवादात एक बदल झाला होता. अशोकने नीलमला विचारलं, तुम्ही प्रेमाला कसं पाहता? नीलम शांतपणे म्हणाली, प्रेम म्हणजे आपल्या अस्तित्वाची स्वीकृती. ते इतरांसोबत असलेलं एक आदान-प्रदान असतं. प्रेम म्हणजे त्यांना त्यांच्या असामान्यतेत सामावून घेत त्यांना स्वीकार करणं. अशोकने आपल्या अंतर्मनात विचार केला की तिच्या दृष्टिकोनात काहीतरी वेगळं आहे, पण खरे तर ती सांगते तेच खरं आहे. गेल्या काही महिन्यांत अशोक आणि नीलम एकमेकांशी अधिकाधिक वेळ घालवू लागले. त्यांनी एकमेकांच्या जीवनावर विचारविनिमय केला. अशोकने नीलमच्या प्रेमाच्या दृष्टिकोनावर विचार करत तिच्या साधेपणातून अधिक सुखी होण्याचा अनुभव घेतला आणि नीलमने अशोकच्या दृष्टिकोनातून समाजातील विविध गोष्टींचं अवलोकन केलं. एक साधं प्रेम म्हणजे काय हे त्याला शिकावं लागलं. काही महिन्यांनी अशोकला नीलमच्या प्रेमात खोली जाणवली. त्याने तिच्याशी खुलेपणाने सांगितलं, मी तुमचं प्रेम जाणून पाहिलं आहे. पण मला हवं तसं प्रकट करता येत नाही. नीलमने शांतपणे उत्तर दिलं, प्रेम म्हणजे त्याचं रूप आणि अस्तित्व. ते एक विशिष्ट वेळ आणि स्थान नसतं. ते समजून घेणं महत्त्वाचं असतं. तर मग प्रेम कसं असावं? अशोकने विचारलं. प्रेम म्हणजे ती भावना जी आम्ही आपल्यातील दुसऱ्याच्या अस्तित्वात सामावून घेतो, जे त्यांच्या वेगळेपणाला स्वीकारतं. एकच स्वरूप म्हणून त्याचं प्रेम करणं. अशोकने लक्षात घेतलं की प्रेम किती साधं तरी जड असू शकतं. त्याने समजलं की प्रेम म्हणजे दोन माणसांच्या एकमेकांच्या जगात सामावून जाणं, त्यांना पूर्णपणे स्वीकारणं. आता अशोक आणि नीलम एकमेकांच्या प्रेमाच्या पंखांवर उडत होते. त्यांनी एकमेकांच्या जगात शांती आणि प्रेम अनुभवला. प्रेम जेव्हा मनापासनं, विश्वासाने आणि हृदयातनं होतं, तेव्हा ते निरंतर असतं. प्रेम हे कधीच सोडून जात नाही. प्रेम कसं असावं याचं उत्तर त्याच्या कथेने सांगितलं. प्रेम म्हणजे एकसारखं एकमेकांच्या जीवनावर गहिरं सामावलेलं अस्तित्व. प्रेम म्हणजे त्या प्रत्येक क्षणामध्ये दुसऱ्याशी असलेला संग, हसण्यामध्ये आणि रडण्यात एकत्र असणं.